ताई, काय झालं होतं? कोण मारलं तुम्हाला? काय नाव तुमचं?
माझं नाव संदीप माझं नाव नीता संदीप लोखंडे. माझे नवरे, माझे पती हिंगणा ॲडव्होकेट वकील आहेत. त्यांनी मला खूप मारलेलं आहे शेतामध्ये, कारण की मी गहू आणायला गेले होते, खायला देत नाही आहे, प्यायला देत नाही आहे मला काही, कारण की माझी मुलगी आणि मी घरी असते, त्यामुळे मी त्यांना मागायला गेले की माझ्या हक्काचं द्या, मला खायला काहीतरी पुरवा. त्यांनी दिलेले नाही सर मला. दोन तीन वेळेस मला टॉर्चर केलेलं आहे त्यांनी, कारण की माझ्या आईवडिलाकडचे तिकडचे आईवडील माझे गरीब आहे, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही आहे गोष्टी. मी ऐकली असल्यामुळे मी काही करू शकत नाही सर. त्यांनी त्यांनी मला पाच जणांनी मारलेलं आहे. माझा नवरा.
काय नाव आहे त्यांचं?
मा माझ्या भाषेचं नाव नितीन भास्कर लोखंडे, हे नितीन भास्कर सरोदे, सविता भास्कर सरोदे आणि त्यांची माझ्या नंदाची जी आहे तिने दोघांनी इवाई आणि आणि दत्तू सरोदे आणि सविता सरोदे.
काय नाव आहे त्यांचे? यांनी मारहाण केली का?
हो, मला पाच जणांनी मारले.
तुमच्या तुमच्या मालकाचं नाव काय आणि पतीचं नाव काय?
माझ्या मालकाचं नाव ॲडव्होकेट संदीप भिकाजी लोखंडे.
या संदर्भात पोलीस स्टेशनला गेले होते का?
हो सर, गेलेले.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
हा, मी जाफराबाद पोलीस स्टेशनमध्ये गेले होते सर.
काय नाव आहे ताई तुमचं?
माझं नाव संदीप माझं नाव नीता संदीप लोखंडे.
नीता संदीप अ, लोखंडे तिचा नवरा ते वकील आहे. वकील असल्या कारणाने त्याने दोन तीन वेळेस तिला जीव मारायचा प्रयत्न केला आणि आज बी सुद्धा तिला घरामध्ये फाशी देण्याची चार ते पाच लोकांनी त्या ठिकाणी कोशिश केलेली आहे. जसं आम्हाला त्यांच्या नातेवाईकांना कळवलं होतं, आम्ही त्याला ते पहिले जाफराबादच्या हॉस्पिटलमध्ये गेले, त्यांनी रिफर केलेले आहे, ते जालन्यात आता आलेले आहे. तिच्या गुप्त अंगावर सुद्धा त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे आणि तिला जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही या घटनेचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी निषेध करण्यासाठी करतो. आता सी एसला आम्ही कॉल केला होता, तातडीने त्यांना या ठिकाणी आम्ही ॲडमिट केलेलं आहे. आणि जो कोणी ते वकील आहे संदीप अ, लोखंडे म्हणून, तो जाफराबादमध्ये जास्तच अन्याय करतो लोकांना असं माहिती मिळते आणि त्या वकिलाची सनद रद्द करण्याची आम्ही मागणी उद्या अ, जिल्हाधिकारी मॅडमच्या मार्फत त्या वकील संघाला करणार आहे की त्याची ताबडतोब सनद रद्द करावं आणि त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी करत आहे.
मी अकोला देवीतील रहिवासी आहे. माझी बहीण अ, गीता संदीप लोखंडे खासगावमध्ये दिलेली आहे. तो वकील आहे अ, संदीप अ, लोखंडे, संदीप भिकाजी लोखंडे.
अ- अ- आम्ही लग्न लावून दिलेलं होतं जवळपास दोन हजार नऊपर्यंत, नऊला. त्यावेळेस तिचं वडील होते त्याचे, तोपर्यंत ते चांगले वागले. त्याच्यानंतर आम्ही त्यावेळेस लग्नामध्ये दहा पंधरा लाखाच्या वर खर्च केलेला आहे. त्याला स- मला वाटतं आठ लाख रुपये हुंडा दिलेला आहे. आणि आता अं, त्यांनी मागं बी चार वर्षापासून त्यांचे भांडणं चाली झालेली आहे. एक वेळेस त्यांनी गावातील काही मंडळींना बा आपण मिटून घेऊ म्हणून बोलवलं आणि आमच्यावर खोटे तीनशे सात गुन्हा दाखल केलेला आहे वकील असल्यामुळं.
वकील असतात.
त्याच्यामध्ये आम्ही पाहुणे रावळेंनी सगळे गुंतवले त्यांनी आणि या मागं बी चार पाच वेळेस मारलं. वकील संघाचा दबाव आणून तो आमच्यावर अन्याय करत आहे, तरी मला काहीतरी न्याय यास देण्यात यावा एवढी विनंती करतो.